नमस्कार, आज आपण आषाढी स्पेशल उपवासाचा जाळीदार डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही हे गरमागरम मिनी डोसे खोबऱ्याची चटणी किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला आता स्टार्ट करूयात. तर सर्वात अगोदर इथे मी एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेले आहे. हे शाबूस तांदूळ आपल्याला हलकंसं पॅनवर भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी शाबूस तांदूळ मी पॅनवर टाकले. आता मीडियम हीटवर, जास्त नाही, एक ते दीड मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण रेसिपी बनवते ते कुरकुरीत होण्यासाठी किमान दीड मिनटे हे झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूयात. हे भाजलेले साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. साबुदाणा हे पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि त्याची बारीक फाईन अशी पावडर करून घ्यायची. तर हे पहा, शक्य होईल तितकं मी हे बारीक करून घेतलेले आहे. एवढी बारीक करून घ्यायची तर ती चाळण्याची पण गरज पडणार नाही, इतपत आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. आता हे आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता बारीक करून घेतलेल्या साबुदाण्याच्या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी या पिठामध्ये, साबुदाण्याच्या पिठामध्ये टाकायचं आहे आणि हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी अर्धा ग्लास येथे पाणी टाकलेलं आहे, अर्धा ग्लास मी अजून त्यामध्ये ॲड करत आहे आणि हे चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण प्लेट झाकून किमान आपल्याला एक ते दीड तास हे असंच भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जी साबुदाण्याचं पीठ केलेलं आहे ते फुलून येईल आणि कुरकुरीत ही रेसिपी बनेल, कुठेही बिघडणार नाही. या मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी खोबरं, येथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कच्चा बटाटा हा कापून टाकायचा आहे. बटाट्यावरची साल काढून मी बटाटा हा स्वच्छ धुवून घेतला. आता कोणत्याही आकारामध्ये, लहान किंवा मोठ्या आकारामध्ये हे कट करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. येथे सर्व बटाटा मी कट करून टाकला.
आता यावर झाकण ठेवून आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर हे पहा, आपल्याला पाहिजे तसं हे बारीक झालेले नाही. तर यामध्ये आपण एक कप, जास्त नाही, एकच कप यामध्ये पाणी टाकायचं आणि आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाणी टाकल्याने काय होतं, जे काही बारीक होत नाही ते पटकन बारीक होऊन जातं, कोठेही मोठमोठे याचे कण राहत नाही. तर पाहू शकता तुम्ही, हे आपण खूप बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता दीड तास पण झालेले आहे हे साबुदाण्याचे पीठ भिजवत ठेवत. आता या साबुदाण्याच्या भिजत ठेवलेल्या पिठामध्ये आपल्याला हे आपण तयार करून घेतलेले मिक्सरच्या भांड्यामधून मिश्रण यामध्ये संपूर्ण टाकायचे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर या साबुदाणा पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला या पद्धतीनुसार ठेवायची आहे. फार जास्त पातळही नाही आणि फार जास्त घट्टही नाही. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं असं बॅटर शिल्लक आहे, त्यामध्ये आपण एक ते दोन चम्मच पाणी टाकून चांगलं मिक्स करून आणि हे चांगलं असं हाताने फिरवून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे काहीही वेस्ट जाणार नाही. तर एक वाटी शाबूस तांदूळ या पिठाला आपण एक ग्लास, टोटल एक ग्लास पाणी हे वापरलेले आहे. तर एक वाटी साबुदाण्याच्या पिठाला एक ग्लास हे पाण्याचे प्रमाण योग्य आहे. जेव्हा तुम्हाला हे रेसिपी बनवायच्या असेल तेव्हाच त्यामध्ये हे मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मिक्स करायचे. आता ही रेसिपी बनवायला आपण लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवून तेल हे सर्वत्र पॅनला लावून घेतले आणि पॅन हे गरम झालं तर मोठ्या पळीने आपल्याला हे साबुदाण्याचे पिठाचे बॅटर यामध्ये टाकायचे. आता हे चांगलं आपल्याला हे भाजून घ्यायचे. किमान एक ते दीड मिनटं आपल्याला खालची बाजू हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आता वरची बाजू हे सुकलेले आहे. आपण आता हे पलटी करून घेऊयात. अलगद सहजतेने हे पलटले जातात, म्हणजे आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी अगदी बरोबर आहे. दुसऱ्या साईडने देखील चांगलं असं भाजून झाल्यानंतर आपण हे काढून घेऊयात. खूप मस्त कुरकुरीत ही रेसिपी बनते. त्यासाठी महत्त्वाची टीप, साबुदाणा हा आपल्याला कच्चा बारीक न करता पॅनवर हे हलकंसं भाजून घ्यायचं, म्हणजे ही रेसिपी एकदम कुरकुरीत होते.
तर अशाच प्रकारे आपण दुसरासुद्धा बनवून घेऊयात. याच बॅटरमध्ये आपण दोन्ही प्रकारचे डोसे हे बनवत आहोत. तर पहिला आपण डोसा हा बनवून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीने म्हणजे त्याच बॅटरमध्ये आपल्याला दोन चम्मच हे शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकायचं आहे आणि पाचच मिनटं शेंगदाण्याचे कूट या बॅटरमध्ये आपल्याला भिजवून घ्यायचं. त्यानंतर या पॅनवर आपण पहिल्या पद्धतीने जसा हा उपवासाचा डोसा बनवला त्याच पद्धतीनुसार आपल्याला हे बनवून घ्यायचे. मी बऱ्याच वेळा एक रेसिपीमध्ये दोन रेसिपी सांगण्याचा प्रयत्न करत असते, म्हणून व्हिडिओ हा लास्टपर्यंत नक्की पाहत जावा, म्हणजे एकाच रेसिपीमध्ये दोन रेसिपी हे तुमचे बनतील. आणि रेसिपी कशी बनवायची हे मी पुन्हा पुन्हा सांगत असते, म्हणजे तुमची ही रेसिपी कुठं चुकायला नको आणि परफेक्ट व्यवस्थित हे बनवता येईल. आता पहिला जसा डोसा आपण भाजला ना त्याचनुसार हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. माझ्या सांगण्यामध्ये एवढा वेळ गेलेला आहे तेवढा वेळ तुम्हाला ही रेसिपी बनवायला लागणार नाही. झटपट आणि पटकन बनवून होते. हा डोसा पातळ केला तर एकदम कुरकुरीत होतो, तर जाड केला तर मऊ लुसलुशीत होतो. आता हे आपण काढून घेऊयात. असे हे गरमागरम डोसे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर दहीबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ हा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार.